हिंदी सिनेमातला एक डायलॉग आहे, कानून के हाथ लंबे होते हैं, चाहे मुजरिम कितना भी शातिर हो. इंदापूर तालुक्यातल्या ज्योतिबा करे नावाच्या एका व्यक्तीनं आपली पत्नी प्रियंका ही एकोणतीस डिसेंबरपासून बेपत्ता असल्याची तक्रार इंदापूरच्या पोलीस ठाण्यामध्ये नोंदवली. मिसिंगची तक्रार झाल्याच्या नंतर एक महिला रात्री अपरात्री बेपत्ता होते याचा तपास पोलिसांनी वेगवेगळ्या मार्गाने सुरू केला. अतिशय चतुर आणि हुशार असलेला ज्योतिबा करे हा पोलिसांना तब्बल तीन महिने गुंगारा देत राहिला. नेमकं ज्योतिबा करे यानं आपल्या पत्नीचा मर्डर केला याचा मागबूस तीन महिने लागू दिलाच नाही. शेवटी पोलीस हे पोलीस असतात हे इंदापूरच्या पोलिसांनी दाखवून दिलं आणि ज्योतिबा करे यानं आपल्या पत्नीचा खून केला असल्याचं पोलिसांचा निष्कर्ष खरा ठरला. ज्यावेळेस ज्योतिबा करे नेहमीच वारंवार वेगवेगळी उत्तर देत होता त्याच वेळेस पोलिसांनी ज्योतिबा करे याच्यावरती लक्ष ठेवायला सुरुवात केली होती. ज्यावेळेस आपली पत्नी बेपत्ता झाली त्यावेळेस पोलिसांनी गुप्त माहितीगारांमार्फत नेमकं ज्योतिबा करे याचं कॅरेक्टर काय आहे आणि त्याच्या पत्नीबद्दल देखील माहिती मिळवली होती. सगळ्या गोष्टी दडवून आपली पत्नी गायब असल्याची तक्रार देणारा ज्योतिबा करेच आपल्या पत्नीचा खुनी निघाला. एवढंच नाही तर त्यानं आपल्या पत्नीचा मृतदेह राहत्या गावापासून जवळपास अडीचशे किलोमीटर लांब एका मित्राच्या गाडीतून नेऊन टाकून दिलेला होता. हा मृतदेह पोलिसांच्या हाती कसा लागला, या खुनाचा शोध कसा लावण्यात आला आणि एकंदरीतच या क्राईमची नेमकी फॅक्ट काय आहे हेच मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगणार आहे. नमस्कार, मी आहे मच्छिंद्र टिंगरे आणि तुम्ही पाहताय CrimeFacts. तर त्याचं झालं असं, ज्योतिबा करे आणि प्रियंका करे म्हणजेच ज्योतिबाची पत्नी प्रियंका यांचं लग्न साधारणतः दहा वर्षापूर्वी झालेलं होतं. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार साधारणतः प्रियंका आणि ज्योतिबा यांच्यात गेली काही वर्षापासून पटतच नव्हतं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय, तर ज्यावेळेस या दोघांचा वादविवाद होत होता त्यावेळेस ज्योतिबा नेहमीच तिच्याकडे संशयानं बघत होता. मात्र आपल्या पत्नीच्या बाबतीमध्ये कुठलं तरी बाहेर खाली प्रकरण चालू आहे अशा प्रकारचा संशय नेहमीच ज्योतिबाच्या डोक्यामध्ये होता. ज्योतिबा नेहमीच आपल्या पत्नीवरती या संशयाच्या भोवऱ्यातून तिची पाठराखण करत होता किंवा तिच्यावरती लक्ष ठेवून लक्ष ठेवून असायचा. शेवटी ज्योतिबाला या गोष्टीचा संशय बळावत गेला. दिनांक सत्तावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी ज्योतिबाची आणि त्याची पत्नीची रात्री भांडणं झाली. रात्री भांडणं झाल्याच्या नंतर रागाच्या भरात ज्योतिबानं आपल्या पत्नीचा गळा दाबला आणि तिचा खून केला.
ज्योतिबा हा खून केल्याच्या नंतर अतिशय घाबरून गेला, मात्र शांत डोक्यानं त्यानं हा मृतदेह नष्ट करून आपण जणू काही केलंच नाही अशा प्रकारचा आव्हानात पोलिसात तिसऱ्या दिवशी जाऊन तक्रार कशी दिली आणि या मधल्या दोन दिवसामध्ये त्यानं हा पुरावा नष्ट करण्यासाठी काय केलं, ही मात्र इंटरेस्टिंग स्टोरी आहे. याच्यामध्ये झालं असं की सत्तावीस तारखेला ज्यावेळेस ज्योतिबानं रात्री त्याच्या पत्नीचा गळा दाबून खून केला त्यावेळेस तो घाबरला आणि नंतर त्यानं त्याच्या एका मित्राला, मित्राचं नाव होतं दत्तात्रय गलांडे. दत्तात्रय गलांडे हा त्याचा खूप जवळचा मित्र, दोघांचेही ऊसाचे ट्रॅक्टर वाहतुकीचा व्यवसाय, त्याच्यामुळे दोघांची मैत्री खास होती. त्याच्यामुळं त्यानं ही माहिती आपल्या मित्राला सांगितली आणि माझ्याकडून अशी अशी घटना झाली आणि आता तुला मला मदत करावी लागेल अशी मागणी केली. विशेष म्हणजे दत्तात्रय गलांडे यांनी देखील ज्योतिबा करे याला मदत करायचं ठरवलं. दत्तात्रय गलांडे याच्या मालकीची स्विफ्ट कार, या स्विफ्ट कारच्या डिक्कीमध्ये ज्योतिबानं आपली पत्नी प्रियंका हिचा मृतदेह टाकला आणि थेट मृतदेह नेला तो सिल्लोड तालुक्याच्या पुढे म्हणजेच जवळपास नांदगाव या परिसरामध्ये, छत्रपती संभाजीनगर तालुक्याच्याही पुढे जिथं नाशिकची बॉर्डर संपते, जी इकडून छत्रपती संभाजीनगरची बॉर्डर संपते आणि तिकडून जळगाव, अशा पद्धतीच्या एका गवताळ अभयारण्यामध्ये दरी आहे, अशा ठिकाणी यांनी रात्रीच तो मृतदेह नांदगावच्या जंगलात नेऊन फेकला. बरं, आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असा निर्माण होतो की ज्योतिबानं इकडचं ठिकाण का निवडलं? तर ज्योतिबा याचा जो व्यवसाय होता तो ऊस तोडणी वाहतूक करण्याचा, म्हणजे ऊसाची वाहतूक करण्याचा. त्याच्यामुळं ज्योतिबा नेहमीच त्या भागामध्ये टोळ्या आणण्यासाठी जात होता. त्यामुळे तो रस्ता आणि तो परिसर ज्योतिबाच्या माहितीतला होता, ज्योतिबाच्या ओळखीचा होता. त्याच्यामुळे झालं असं की त्याला त्या परिसराची माहिती होती की या भागामध्ये अतिशय दुर्गम भाग आहे, निर्मनुष्य भाग आहे आणि इथं जर एखाद्या माणसाची बॉडी टाकली तर ती सहजासहजी कोणाला मिळणार मिळू शकत नाही. विशेष बघा, ज्योतिबाचा हा प्लॅन सक्सेस झाला. जवळपास सत्तावीस जानेवारीला आपली पत्नी प्रियंकाचा मृतदेह त्याने त्या जंगलात टाकून दिल्याच्या नंतर, त्या दरीत टाकून दिल्याच्या नंतर, त्यानंतर जोपर्यंत पोलिसांजवळ तो कबूल झाला नाही, म्हणजेच काय तर थेट तीन महिने या मृतदेहाचा कोणाला मागमूसही लागला नाही. शेवटी पोलिसांनी माहिती मिळवली आणि गुप्त माहितीदारांच्या माहितीतून पोलिसांना जी काही माहिती मिळाली आणि पोलिसांनी कौशल्यपूर्ण तपास केला. तुम्ही समजून घ्या, कौशल्यपूर्ण तपासाच्या नंतर ज्योतिबानं आपण केलेल्या खुनाची कबुली द्यायला सुरुवात केली. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ज्योतिबानं जी मिसिंगची तक्रार दिली होती त्याच्यामध्ये देखील पोलिसांची फसवणूक केली होती, कारण पत्नी प्रियंकाच्या अंगावरती असलेली साडी आणि तिचं वर्णन वेगळं सांगितलं होतं आणि मिसिंगमध्ये सुद्धा साडीचा रंग वेगळा सांगितला होता. त्याच्यामुळं जरी एखाद्या महिलेची बॉडी सापडली तर ह्या वर्णनाची असणार नाही अशा प्रकारची दिशाभूल आपण सहज पोलिसांची करू शकतो असा समज ज्योतिबाचा होता. मात्र पोलिसी खाक्या दाखवल्याच्या नंतर ज्योतिबा पोपटासारखा बोलू लागला आणि ज्योतिबानं केलेला गुन्हा पोलिसांनी वधवून घेतला. याच्यामध्ये ज्या मित्रानं त्याला पुरावा नष्ट करण्यासाठी मदत केली त्या मित्रालाही पोलिसांनी आरोपी केलं. पोलिसांनी इंदापूरच्या एका पोलीस पथकानं नांदगावला जाऊन या महिलेचा मृतदेह शोधून काढला आणि शेवटी ओळख पटली. मात्र तोपर्यंत प्रियंकाची बॉडी अर्थात तिचा मृतदेह हा कुजून गेलेला होता. शेवटी जे प्रियंकाच्या अंगावरती असलेली साडी आहे, तिच्या अंगामध्ये हातामध्ये असलेल्या बांगड्या, तिची केसांची ठेवण अर्थात जी तिची वेणी घालायची पद्धत होती ती वेणी मात्र जशीच्या तशी होती, ती कुजली नव्हती. ह्या सगळ्या वर्णनावरून प्रियंकाच्या आईनं तिचा मृतदेह ओळखला आणि शेवटी ज्योतिबानं केलेलं हे कृत्य उघडं पडलं. याच्या बाबतीत पोलिसांनी, इंदापूरच्या पोलिसांनी मात्र कसोशीनं प्रयत्न केला आणि अखेर आरोपींना बेड्या ठोकल्या. या बाबतीत इंदापूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक कोकणे साहेब यांनी देखील काय सांगितलं आहे हे तुम्हीच ऐका.
दिनांक एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी ज्योतिबा करे राहणार कळाशी यांनी पोलीस स्टेशनला खबर दिली होती की त्यांची मिसेस प्रियंका ज्योतिबा करे ह्या रात्रीपासून घरून निघून गेलेल्या आहेत. त्या संदर्भामध्ये आमच्याकडे मिसिंग रजिस्टर नंबर नऊ ऑब्लिक दोन हजार पंचवीस प्रमाणे दाखल होती. सदर मिसिंगचा तपास आमच्या पोलीस स्टेशनला चालू होता. त्यामध्ये P S I Dattatray Lendve आणि सुधीर काळे हे तपास करत होते आमच्या मार्गदर्शनाखाली. त्या मिसिंगचा तपास करत असताना आमच्या अशा निदर्शनास आलं आणि एक संशय आमचा बळावला की तुझे वागणे बरोबर नाही, तिच्या चारित्र्यावर संशय घेऊन तुझ्या वागण्यामुळे आमची जनमानसामध्ये प्रतिमा मलिन होते, असं त्या दोघांचा पती पत्नीचा वाद होता. हे आमच्या तपासात आम्हाला निष्पन्न झाल्यानंतर आम्ही त्याच्यामध्ये भौतिकजन्य पुरावा, तांत्रिक तपास या पद्धतीने तपास केल्यानंतर आम्ही आमच्या असं लक्षात आलं की दोघा पती पत्नीचा घरात वाद झाला आणि तिला घरात गळा दाबून मारलं आणि पुरावा नष्ट करण्याच्या दृष्टिकोनातून तिला जर जवळ टाकलं तर नातेवाईकाकडे ताबडतोब आपण पकडल्या जाऊ हा दृष्टिकोन ज्योतिबा करे यांना होता. म्हणून त्यांनी डोक्यात एक वेगळा प्लॅन केला की हिला आपण दूर नेऊन टाकला पाहिजे. मग तो ऊसतोड कामगारांचे काही लोक सोबत ठेवतो आणि ट्रॅक्टरचा व्यवसाय तो सहकारी कारखान्यावर करतो. त्याच्यामुळे त्याला काही माहिती होतं, त्या अनुषंगाने तो जे काही बाहेर बाहेर फिरत होता ते त्याला माहित होतं.
म्हणून त्याला असं सेफ जागा वाटली की हे प्रेत आपण अशा ठिकाणी नेऊन टाकावं की ते कोणाला माहिती होणार नाही. मग त्या अनुषंगाने त्याने इथून त्याचा जो पार्टनर आहे दुसरा, जो आम्ही आरोपी केला आता दत्तात्रय गलांडे, याच्या मदतीने त्याला फोर व्हीलरमध्ये उचलून बॉडी नाशिक जिल्ह्यामध्ये नांदगाव तालुक्यात ढेकू परदडी गावाच्या शिवारामध्ये खोल दरीत बॉडी फेकून दिली होती. आता हे आमच्या तपासात निष्पन्न झालं. आम्ही त्या ठिकाणी पथक पाठवून आरोपीने आम्हाला जो स्पॉट आहे तो दाखवला आणि त्या ठिकाणी आम्ही स्थानिक पोलिसांच्या मदतीने वैद्यकीय अधिकारी, बाकीचे पंच यांच्या समक्ष ती बॉडी बाहेर काढली. ती बॉडीच ना नातेवाईकांनी ओळख पटलेली आहे आणि त्याच्यानंतर आमच्या लक्षात आलं की हे क्लिअर कट आहे, म्हणून आमचे police head constable Sudhir Kale यांची आम्ही सरकारतर्फे फिर्याद घेतली, कारण मिसिंगचा तपास आमच्याकडे होताच. आणि त्या अनुषंगाने आम्ही गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे त्र्याण्णव ऑब्लिक पंचवीस दाखल केलेला आहे आणि खून करणे आणि पुरावा नष्ट करणे या संदर्भातले कलम लावण्यात आलेले आहेत बी एन एस प्रमाणे. आरोपींना आम्ही आजपर्यंत दोघांनाही अटक केलेली आहे. मान्य न्यायालयातून त्यांची तीस एप्रिलपर्यंत पोलीस कस्टडी रिमांड आहे. गुन्ह्याचा अधिक तपास चालू आहे. यासाठी आमचे माननीय पोलीस अधीक्षक पंकज देशमुख सर, माननीय अप्पर देश पोलीस अधीक्षक गणेश बिरादार सर बारामती आणि माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर सुदर्शन राठोड सर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सखोल तपास करत आहोत.
एकूणच या घटनेवरून पुन्हा एकदा हे अधोरेखित झालेलं आहे, गुन्हेगार जर कितीही शातीर असला आणि कितीही हुशारी करून त्यानं आपला गुन्हा लपवण्याचा प्रयत्न केला तर काही ना काही सुराग मागच ठेवत असतो. इंदापूर सारखे जर पोलीस याच्या अशा गुन्ह्यांच्या तपासात असतील तर मात्र आरोपींना बेड्या ह्या पडणारच. एकूणच ज्योतिबासारख्या अशा अनेक घोरां गुन्हेगारांच्या महाराष्ट्रातील पोलिसांनी मुसक्या आवळलेल्या आहेत. मात्र शेवटी दिशाभूल करणाऱ्या या प्रकरणामध्ये प्रियंका हिचा मात्र संशयानं जीव घेतला हेही तितकंच खरं. तुम्हाला देखील या प्रकरणाबद्दल काय वाटतं आणि अशाच प्रकारच्या क्राईमच्या स्टोरीज पाहण्यासाठी तुम्ही आमचं Crime Facts हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.